पार्टीचा.
ज्यांनी हे दीपावली स्नेहमिलन या ठिकाणी आयोजित केलं ते आपले आमदार संतोष पाटील दानवे, आपले बदनापूरचे आमदार नारायणराव कुचे, आमच्या फुलंब्रीच्या आमदार अनुराधाताई चव्हाण, कन्नडचे आमदार संजना जाधव. आता जेवढे नावं संतोषना घेतले, माऊली महाराज आपले शेलूदचे आणि ते सगळे, काही एखादं विसरलं तर भानगड नको. मला काही सध्या निवडणूक नाही, विसरलं चालतंय. पण मंचवर उपस्थित असलेले एक विरोधी पक्ष आपले युतीतले आपले LK Dalvi, सवयीचा भाग आहे, बद्री पठाडे, रामबाबा शिंदे, पठाडे साहेब, नाना, मंचवर उपस्थित असलेले सर्व सहकारी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, आता दिवाळीचं पर्व संपत आलंय. आपलं स्नेहमिलन सगळ्यात शेवटी याच्यासाठी घेतलं की यांचं होऊन जाऊ द्या एकदा, मग आपलं शेवटी करू. आणि त्याच्यामुळं आपण आज स्नेहमिलन ठेवलंय. स्नेहमिलन आपण का ठेवलं, कशासाठी ठेवलं जातं, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, मी त्यात जाणार नाही. पण निमित्त दिवाळीचं आहे, सगळेजण एकत्र येतात, भेटीगाठी होतात, जेवण होतं, हे त्याचं खरं कारण आहे. पण आता या कारणाबरोबर दुसरी कारणं आपोआपच पुढं आलीत, निवडणुकीचे कारण. त्यामुळं बरेच लोकांना असं वाटलं असेल की आज चर्चा होती काय करू, आज नाही गेलो तर मग आपलं बी हुकतच काय करू. त्यामुळे बसल्या बसल्या चेहऱ्यावर नजर टाकली, पण पाहिजे तेवढा उत्साह नाही आहे तुमच्यात. निवडणूक असताना काय उत्साह असतो हे मी 32 वर्ष अनुभवला आणि सांगण्यासारखे अनुभव माझ्यापाशी फार आहे.
की जेव्हा निवडणूक लढताना आम्ही जेव्हा उभं राहायचो तेव्हा 100% माहीत आम्हाला की आम्ही निवडून येत नाही, तरी पण कार्यकर्ते असे उठून टाळ्या वाजवायचे, उठून उड्या मारायचे, जोरजोरनं घोषणा द्यायचे. आणि आमदार लोक, हे आवाज उघड होतो, आणि आमदार निवडून किती यायचे? 10. 85ला 14 आमदार निवडून आले. आणि मला आठवते ती बैठक, षण्मुखानंद हॉलमध्ये बैठक झाली 85ला. आम्ही असं वर गॅलरीत बसेल होतो, नेते आमच्या पुढं बसेल होते आणि भाषणं चालले. भैरवसिंग शेखावत आले होते त्या टायमाला, मुंडे महाजनांचा काळ होता. असा जोश होता कार्यकर्त्यात, असा जोश होता जसं आता आपलं राज्यच येणार आहे. निवडणुका झाल्या आणि 14 माणसं निवडून आले. आता तो जोश कुठे गेला समजत नाही. याय जायला पैसा नव्हता. मुंबईला जर बैठकीला जायचं, आमच्यावर पैसा नव्हता. परभणीहून रेल्वे यायची, वर टापावर बसून लोक, आम्ही जालन्याचे लोक घेऊन उभे असतो, अरे आले आपले की चला या वर, पैसा नाही, बिन तिकीट, पैसाच नव्हता. आज सगळ्यांच्या खिशात पैसा आहे पण तोंडात दम नाही. आता याला काही इलाज बी नाही. आता कोणाचं तरी स्वागत करताना तांदूळ देऊन तो टाळ्या वाजवा. मला तर लाज वाटते असं म्हणल्यावर, कोण आहे कोण आहे मामा, मला लाज वाटते. वाजवतील वाजवतील, नाही वाजवतील, पण टाळ्या वाजवा काय भानगड आहे. इथं विजू दिसला मला कुठतरी याचा, हा यो दिसला, हा आकुड चड्डी घालत होता आणि एका पेपरचा वाचदार होता. त्याच्या गावात गेलो मी एकदा, तर पहिल्यांदा ऐकेल मी त्या दुरून वाजवा टाळ्या, मग भेडे वाजवा टाळ्या. पार्टीचा कार्यक्रम असला, पार्टी एकत्र आली तर माणसामध्ये एक असा तोंडात लाळ येते ना, अशी लसलशीतपणा असला पाहिजे. कोणी फोनवर बोलतं, कोणी डोळे चोळतं, काय अशा नाही होत. पण तरी पार्टी चालली, तरी सत्ता आली आपली, ही बी कमाल आहे. आणि आज नाही पटरे साहेब, 40 वर्ष, मला तर 45 वर्ष झाले राजकारणात, चालली पार्टी, कशावर चालली भगवान जाणे. आणि 45 वर्षात भोकरदन तालुका अजून कोणत्याही निवडणुकीत मायनस नाही.
यावेळेस 900 मतं मायनस आहे मला. वारुळातून मुंग्या निघाव अशी माणसं बाहेर आली दुसऱ्या पक्षात, जमतोच खेळ आपला, अशी कोण कोण सांगितलं जमतोच आपलं. आणि अशा टीका टिप्पण्या की विचारूच नका. तर आम्ही एक शब्द बोललो नाही. आता जे 900 मतं कमी पडले आम्हाला, ते जाफराबादून काही 2-4 गाव कमी पडलेत म्हणून 900 कमी, भोकरदन कमी नाही, 8,000 पुढे भोकरदन. आणि कोणत्याच निवडणुकीत नाही, 25 नाही 35 वर्ष झाली पंचायत समिती सिंगल बीजेपीच्या ताब्यात आहे. गरज नव्हती कोणाची. एकदा एल के साहेब निवडून आले जनता पार्टीकडून, जनता दलाकडून. एकच माणूस कमी पडला मला रंगनाथ पडला सभापती उद्या नव्हतं त्याच्या पोराला. एकच माणूस, एकच माणूस दळवी साहेबाला म्हणत तुम्ही सभापती चला, पण त्याला तर नाही होऊ देत. अरे नवरा मेला तर चालतो, सोबत रणकी झाली तर बरं झालं ना. आज सभापती गेला, मी एल के साहेबाला गमतीन सांगतो, अवघड घेऊ नका बरं का साहेब, तुम्ही आठवणी द्या. दुसऱ्या दिवशी खडकेला एक उद्घाटन होतं, अगोदरच ठरलेलं होतं, अगोदरच ठरलेलं होतं. आज त्या लोकांना उद्घाटनाचा बोर्ड लिहून ठेवला, उद्घाटक रावसाहेब, आमदार रावसाहेब दानवे. आता मी म्हणलं एल के साहेबाला आपण सभापती केलं, आपला माणूस आहे, चला. मग सकाळी एल के साहेबाला बोलावलं गेलो, म्हणलं साहेब चला उद्घाटन आहे. आज तिथं गेलो, तिथं नुसतंच रावसाहेब दानवेचं नाव लिहिलं. आता हे व्हायच्यावर बोर्ड छापेल होता, ती लोक काय करतील? हे सच्चाडाना पारा बी गेले हो. का रे बेटे, मी सभापती नाव नुसतं आमदाराचं घर आहे. आणि ह्याही गोष्टी पाहिल्या आम्ही. राजकारणामध्ये संयम, शांतता ही असली पाहिजे माणसाला. पण मग एल के साहेब दोनदा विधानसभा बी लढले, तीनदा मला वाटतं आमच्या विरोधात. पण असं नाही की विधानसभा आमच्या एकमेकाच्या विरोधात लढवून आमच्यात कटुता आली, दोस्ती काय. मी तर विरोधी पक्षाला म्हणत असतो की अरे येणं जाणं सुरू ठेवा, दुरावा नको तो. राजकारणात दुरावा नसला पाहिजे. आणि मग दुरावा जर नाही ठेवला तर कधी ना कधी दोस्ती करावीच लागती. राजकारणात कोणीच कोणाचा कायमचा शत्रू नाही, कोणीच कायमचा मित्र बी नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. कधी मी लय पाहिले, खून झालेले पाहिले म्या, टोपे आणि विलासराव खून झालेले पाहिले मी. कडक राजकारण एकमेकाच्या विरुद्ध, काळे कोले पाहिलेत नाही, तेव्हा डोळे झिजून जायले भाऊ भाऊ, मनावर परिणाम होत नाही. आणि तेव्हा आता सरकार आपलंय असं वाटतं की खेळ जमला सगळ्याचा. झेडपी म्हणजे एक हाती मारणार आहे आपण, पंचायत समिती एक हाती मारणार आहे असं नाहीये.
इथं पठारे भाऊ असे असे माणसं उभे केले आम्ही, कधी कधी आंधळे केले तरी आले निवडून. बघ, कधी कधी बहिरे उभे केले तरी आले निवडून. आहे तर रामलाल दोन्ही कानान 100% बाहेर आहे. त्याला आता दुसऱ्यानं खुणवलं बाऊट म्हणून, आणि झेडपी निवडून आला आणि सदस्य सभापती विरोधात निवडून आला. आणि निवडून आल्याच्या नंतर टर्म संपल्याच्या नंतर त्याजवळ बिचाराजवळ काही नाही, आम्ही वर्गणी करून त्याला घराला पाहिजे, बरोबर ना रे? घराला पाहिजे. ऑपरेशन झालं, पाय मोडला, त्याला आम्ही पैसे दिले. कुमाराचं पोरग पंचायत समिती सभापती केलं आहे का ते? अहो अजूनही शेकड्याचे पैसे भाऊ, आता काय करा, तरी दोनदा शेकडा मी मिटवला. सारे कार्यकर्ते जमा झाले, दादा त्याची लई दैन चालली. म्हणलं मग एकदा मिटवाच लागतं. पहिल्यांदा मिटवलं, म्हणलं भाऊ शेकड्यानं काढशील तर तोंड दाखवू नको. नाही म्हणजे दादा आता नाही, भरून टाकले पैसे त्या. पुन्हा लोक आलेच माझ्याकडे कार्यकर्ते, संतोष लोकांनी ह्या की कुठे हा हे काय दादा एकदा एकदा म्हणलं आता काढशील का? नाही म्हणजे काढले. अजून तिसरी बार चालूच माझ्या मागं टुमणे की शेवट बार एकदा, कारण सभापती केला. तर असे माणसं आपल्याकडे निवडून आले. तर मला सांगा, हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष चहा आहे की तुझा लाल दिवा उभा आहे, लाल दिवा बघा राहतो तुमच्या गावात, अल्ला अध्यक्ष झाला इथं. हा आत्माराम उभा आहे, लहानपणी मी कटिंग करता, जिल्हा परिषदचा अध्यक्ष जे झाला तर काय बोला. तर हे अशी माणसं, आमच्या गरीबाचा तालुका आहे हा, तुमच्यासारखा थोडा आहे. हा गरीबाची माणसं आहे ते. फकीरचे उभा आहे, हॉटेलमध्ये चहा ऐकायचा. एक दिवशी त्या हॉटेलमध्ये गेलो, दादा काही परवडे ना, म्हणलं मग काहीतरी करा. मग म्हणलं राय बा पंचायत समितीला राहिला उभा, सभापती केला. तर मला सांगा, असे माणसं आमच्या तालुक्यातले गरीब माणसं आहे. पण आता काळ बदलला, गरीब हो,
हे तर सभापती आहे, तुम्ही बाहेरून आणून आमदार केलं लोकांना.
आमदार बी झाला एक बार. मी माझ्याजवळ तर आमदारची फॅक्टरी आहे. त्यामुळे मी हे सांगतो काय साठी तुम्हाला की हे सांगत असताना त्याच्या पाठीमागची भावना अशी आहे, खुर्ची देते आली पण आहे का तू तोच तेच काम कर पैसे. त्याच्या पाठीमागची भावना अशी आहे की मागं झालं ते झालं, आता त्या भरोश्यावर बसू नका.
आता तुम्हाला तयारी करावं लागेल. आणि आज तुम्हाला सूचना करतो, आज जाताना ज्याला जिल्हा परिषदला उभं राहायचं, ज्याला पंचायत समितीला उभं राहायचं, त्यांना स्वतःच्या हाताला चिठ्ठी लिहा, ह्या सर्कलचा मी आहे, मला झेडपीला उभं राहायची इच्छा आहे. ह्या सर्कलचा मी आहे, मला पंचायत समितीला उभं राहायची इच्छा आहे. ही चिठ्ठी लिहा. आता आम्ही कुठं नाव गोळा करत बसवा तुमच्या, आज योगायोगाने सगळे दिसू राहिले. ही चिठ्ठी स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून फोन नंबर टाकून तुम्ही तांदूळच्या कार्यालयात जाता जाता देऊन टाका, कारण आपण सर्कलच्या बैठका लावणार आहे. अरे माणूस नजरात आल्याशिवाय आम्ही म्हणणार तरी कसं, त्याला जात त्याची इतिहास बी पाहावं लागेल ना. ती पार्टी याला कळती का? जसं तुम्ही शेतकरी आहे, मी बी शेतकरी आहे, बैल घ्यायला जातो आपण, पहिले ते दात पाहतो, किती दाती आहे, दोन दाती आहे का, मग बाटकी बांधतो, चार दाती आहे का, वखराला झोपतो, सहा दाती आहे का, उभाटे आणतो, आठ दाती असलं तर नांगराला बी आणतो. पण एखादं शेवरं आलं आणि त्यानं म्हणलं मला तिकीट द्या तुळशीरामना. अरे शेवरं म्हणजे दात पडेल म्हणतो तुळशीरामने, आणि त्यांना म्हणा मला टाका उभाट्या, तर कसं जमन मला सांगा तुम्ही. हा माशी लागेल समजू शकतो आम्ही, माशी लागेल म्हणजे दात हलतं त्याचं. पण त्याला ज्याला आता वाटतं ना आम्ही निवडून येऊ शकतो त्याच्यासाठी बोलतो मी. आता तुम्ही म्हणसाल की आता तर म्हणले बाई रवी निवडून आला आम्ही, मग आमचं दातच पडेल नुसतं. असं करू नका, चाचपणी करू, सरकारच्या बैठका करू, कार्यकर्त्यांचं मत घेऊ, पण ज्याला ज्याला नाव द्याल त्यांना आपल्या आपल्या भागातल्या कार्यकर्त्याच्या भेटीगाठी घ्या, कार्यकर्त्यांचं मत परिवर्तन करा, सांगा की बा तुम्ही आमचं नाव सांगा. तर आमची गोष्ट सोपी होती. आता आमच्यात कोणी मामा नाही, मावसा नाही, काही नाही, आम्हाला कोणाच्या मध्ये पडायचं बी नाही. जो पंचो किराय वो सरपंच किराय, आम्हाला काय करायचं जेव्हा. अरे त्याच्यामुळं जातीचे प्रमाणपत्र काढून ठेवा. कधी कधी तिकीट मिळाल्यावर जातीचं प्रमाणपत्र काढायला जाते लोक, मग आमची फजिती होती, तुमचं सोनं आमच्या मागे लागत आहे लफडं.
त्यामुळे आता निवडणुकीच्या मोडमध्ये या सारे अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, ही गोष्ट खरी आहे. पण मी व्यावहारिक माणूस आहे. आता मी मक्का भिजू राहील सध्या. मला आता फोनाला बसल्या म्हणून पैसे मग पाहू काढून ठेवली, वाळू घातली, पाणी आला, म्हणलं ताडपट्ट्या आण. हे लफडं काही चुकणार नाही आपल्याला. पण निवडणुकीच्या तयारीला जर लागायचं असेल तर तुम्हाला कधी निवडणुका जाहीर होतील हे विचारू नका. आपल्या विभागीय पातळीवरच्या बैठका झाल्यात. बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सूचना दिल्या की आता कधीही निवडणुका जाहीर होऊ शकत्या असं समजून चला, निवडणुका जाहीर होणार आहे. आता काही लोक प्रश्न विचारतात, युती होईल का? ठरू ना, बसू. नाही म्हणलं नाही, हो म्हणलं नाही, सगळ्या राजकीय पक्षाचे नेते आम्ही बसू. राज्यातले बसतील, मग जिल्ह्यातले बसतील, मग तालुक्यातले बसतील, निर्णय करू. पण आज असं समजून चला की कोणता झाली युती, मतदारसंघ कोणता सुटणार आहे आज कळतंय का तुम्हाला? नाही. अहो सगळ्यांना ज्यांना ज्यांना निवडणुका लढायच्या त्यांना सगळ्या सर्कलमध्ये सुरू करा. मला तर सध्या एकच सर्कल पळताना दिसतंय. काय मी हसनाबाद म्हणतो, तो शिवपुरा म्हणतो.
सभापती मांग बसेल तुमच्या.
हा
सभापती मांग बसेल.
कोण दादाराव कुठे?
दादाराव कळम. या मांग.
कोण उठून रामराम कर. याला पहिलं तिकीट देत नाही मी. काय म्हणणं आहे तुमचं? जो स्वतःला सभापती म्हणन तो कटला, जो म्हणन मला झेडपी भेटणार आहे तो कटला. केलं मी असं एकदा तुम्हाला सांगतो, सारे झेडपी मेंबर मागचे बोलवले, मी असे बसवले. काय म्हणणं, निवडणूक आल्या, फारम भरता 8 दिवसात. काय नाही तुम्ही म्हणसान तसं. म्हणलं माझं मत ठरलं. म्हणे काय आम्हाला तिकीट द्या म्हणे. म्हणलं माझं ठरलं काय, एकाला देऊ नका, शिवाजीराव मीच होतो. म्हणलं एकाला देत नाही तुम्हाला तिकीट. काय म्हणणं, नका देऊ म्हणे, आमचं काय करा. आणि खरंच दिलं नाही आम्ही, दुसरे बदललेत आम्ही शेवटी. कारण निवडणुकी कार्यकर्त्यावर अवलंबून आहे, पैसे लोकांवर. सभापती होणं न होणं कोणाच्या हातात थोडं आहे. तुमच्या मनात आलं नाही उद्या खासदार, मी झालो खासदार, झालं का? बरं माझ्या चेहऱ्यावर वाटतंय का? काय वाटतं तुम्हाला?
इथं आलेच नाही.
हा आता त्याची काय तुम्हाला सांग काय तर
ते नाही आले इथे. ते आले नाही ना धोकेबाज लोक.
त्याच्यामुळं जनमत काय म्हणतं, जनता काय म्हणते, त्याच्यावर पुढचं ठरल्या जातं. निवडणुकीच्या तयारीला लागा.